आज दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी पहाटे पाच तीस वाजण्याच्या सुमारास जैन साध्वी मौलिक पुराण श्रीजी व इतर सेवेकरी असे एकूण बारा लोक कर्जतवरून नेरळकडे विहार करत पायी येत होते. त्याचवेळी नेरळकडून कर्जतच्या दिशेने येणाऱ्या एका अज्ञात वाहनाने त्यांना धडक दिली. यामध्ये साध्वी मौलिक पुराण श्रीजी व लता संदीप ओसवाल यांचा मृत्यू झाला. तसेच दीपाली संजय ओसवाल या गंभीर जखमी झाल्याने त्यांना पनवेल येथील गांधी हॉस्पिटलमध्ये पुढील उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. दरम्यान या घटनेचे गांभीर्य लक्षात घेत रायगड पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी जैन समाजाला शांत राहण्याचे आवाहन केले. कर्जत लाईव्हसाठी गणेश पवार, कर्जत.